आओ,
हा.
मी काय म्हणते,
काय झालं बोल ना.
काय नाही, आज लईच गप गप दिसते पलीकडचे जरा.
नाही, शांत दिसतात आज काय हाणलं काय घरात घालून
चल रे, त्यांचं काय चाललंय बघू.
हो, तुमची म्हातारे तिकडं पडलं, ऍक्सिडेंट झालाय त्याचा तिकडं.
का? कुठं?
कुठं तिकडं?
अहो तिकडे रस्त्याला.
आणि रस्त्याला झालाय मग काय काय झालं?
तुम्हाला बोलायला आलो मी, चला ना.
त्याला बोल, त्याला सांग बरं पलीकड.
चला पटकन तिकडे साई हॉस्पिटलमध्ये नेलं.
हो, तुम्ही कुठं चालले? इथं का बसा.
काय
साई हॉस्पिटलला नेलंय का?
साई हॉस्पिटलला नेलंय तिकडं.
हा, मग तुम्ही जाऊ पुढं, त्यांना सांगा.
अहो तुम्ही चला ना लवकर, लय लागलंय त्यांना.
हा हा, चल चल, आलो आमच्यावर.
नाही, तुम्ही जावा, त्यांना सांगा ना.
नाही, ह्यांना नेतो ना.
नाही, त्यांना सांगा, आम्ही येतो.
तुम्ही सांगा त्याला, मी काय सांगू त्यांना?
नाही, तुम्ही सांगा, तुम्ही मोठे आहेत ना, जावा.
बर.
हा ना.
ओ,
काय रे?
तुमचं म्हातारा तिकडे पडलंय, ऍक्सिडेंट झालाय त्याचा.
म्हातारं पडले?
आमचं म्हातारं?
हा.
आमचं म्हातारं बितारं कुठलं कुठलं म्हातारं?
अहो तिकडे लय ऍक्सिडेंट झालाय तुमचा.
बाप माझा न कोणचं म्हातारं?
मग पडा नाही का? पडलं तर काय करायचंय?
कुठं पडलं?
तिकडं चला ना.
अरे बाबा, का त्या घरी निरोप द्यायचा.
हॉस्पिटल मध्ये नेलंय लोकांनी, सांगितलं की.
त्याला सांगितलं.
हो का आले?
ते यार ते पडलंय म्हणजे जावं लागेल.
बाबा पडले. चल मग चल.
जावा ना तुम्ही दोघं जावा ना, मोठे आहेत ना तुम्ही, तेवढं बघून या की.
चला, लय लागलं पटके, चला.
ए, जा ना तू, तू जा ना, मी आलो, जा.
अरे तो पुढं लागतो, मोठा आहे तो, पुढं तुला माहिती आहे दवाखान्याचं.
आम्ही कशाला हो पुढं, तुम्ही जावा.
हो मी जातो पटक्याश या.
ए, तू जा बाबा.
बरं एक काम कर, तू हो पुढं, मी जेवून आलो.
अरे जेवण आलो म्हणजे?
अ चला हो, ते जेवण करून जावा आपण हे.
अरे तिकडे बाबा पडले तर मग जेवण आणि ते काय करतो, चल.
अहो तुम्हाला कळतं का काय? ह्यांना पैसे दिल्यात परवा, मग जावा ना, बघा जावा ना दवाखान्यात जावा ना. दिला का नाही तुम्हाला आत्याने पैसे?
तुम्ही घरात व्हा, चला ते.
आणि तुम्हाला नाही दिले का काय?
काय दिलेत परवा? म्हणले नाही का लेकाला 30,000 रुपये दिले तुम्हाला, आम्हाला काय दिलं? अगं थोरल्याकडे जास्त लक्ष देत नाही, ह्यांच्याकडे लक्ष देते. तुम्ही जावा आता हॉस्पिटलमध्ये.
ए बरं जा तू, तू जा जा.
तुम्हाला पहिले पाईपलाईन टायमाला 50,000 दिले म्हणले,
मग त्याला 6 महिने झालं भाऊजी, ती का 50,000 रुपये काय खर्च दिलत का?
आमचे गेले खर्चून आता.
जाऊ बाई, तुम्ही लय टामा बोलू नका, तुम्हाला किती देतात ना आम्हाला माहिती, नका सांगू लय.
हा
पैशाचा विषय नाही तर तुमच्यावर जास्त जीव आहे तुमच्या आई बापाचा.
हा, अहो तुम्ही मोठे दाटे आहेत, मोठे
तुम्ही जावा पटकन दवाखान्यात.
अरे अक्षय जा तू, हीच काय ऐकत जा,
दाटे पहिले जावा.
अरे जायला गेला असतो माझ्या मला काय माहिती थोडं, तू जा ना तवर पुढं, मी आलो मागून.
मी आलो लगेच.
अहो जेवतोय आम्ही, जेवतो ताटावरून कसं जाणार सांगा बर?
अरे जेवत होतो तेवढं दोन घास खातो.
बरं जेवण करून जा मग, मला थोडं का
तू जा, तू हो पुढं.
आपल्याला बँकेत जायचंय ती पटकन.
तो का आराम फोन येतोय.
तुम्ही जावा पुढं, आम्ही येतो.
अरे मग बँकेत जायचे पैसे काढ आणि तसंच बाबाला सोडून आण जा.
अरे पैसे येतो घेऊन मी, तुझं जा ना तू पुढं बघ ना.
आम्हाला पैसे काढायचे नाही तर, काढायचे नाही ती टाकायचे तर.
टाकायचे? अरे बाबा लागले कुठं टाकायचे पैसे?
हा कपान तुम्ही
अगं तुला कळतंय का काय? आ बँकेत जायचं आणि ह्याच्यात जायचं, जा म्हणलं ते 30,000 रुपये आहे तर तुझ्यापाशी कॅश घेऊन तर हे करते कर करते वे. आ
30,000 आहे तर तुमच्याकडे ते 60,000 ठेवले, त्याचं काय करायचं?
हा ते 6 महिने दिले तर 60,000च घेऊन बस नको, जा पाहिली.
अरे 60,000 6 दिवसात गेल्यात
तुम्हाला काय पडलंय? चला.
अरे पण तू बोलतो मोठा आहे जरा तू, तो बघ.
माझ्याकडून. अरे पण जा ना तू, तू काय कमी बापाचा होतो का? जा ना.
ओ तुम्हाला घरात चालायचं का नाही?
काय?
चालायचं का नाही तुम्हाला घरात?
जा तिकडे.
जावा नाहीतर बसा, आम्हाला काय घेणं देणं नाही. चला हो.
चला तुम्ही पण चला तुम्ही. तुम्हाला तर ना काय कळतच नाही, अक्कलच नाही तुम्हाला.
अरे अक्कल आहे, येडे का पडल्यात तिथं दवाखान्यात आहे ते.
अगं पडल्यात मग काय ते नाही तर काय? हा
अरे मस्त आहे पण आता पहिल्याच चुकाच बोलतोय.
कसं बोलतोय म्हणजे आपल्याकडे पैसे आहेत म्हणून आपले लगेच वाटायलाच जायचे आहे ना.
अरे बाप वडील आहेत ती काय केलं तरी.
अहो, वडील आहेत मग काय ते त्यांचा हक्क नाही काय वडील आहेत म्हणणं?
अरे पण देईनच ना तो काय का होईना.
हा, दे ना मग, देते ना ते जाते चट. आपलं काय एवढं हे नाही करायचं, आपण लहान आहेत.
हा लहान आहे मला मान्य आहे, मस्त मोठा आहे, पण तू काय बघा नसतं का काय तसंच पडून द्यायचं होय दवाखान्यात.
हा, मग नका बघा ना. हा, राहू द्या राहू द्या, काय तुमच्या एकट्यासाठी नाही केलं त्यांनी, काय त्यांच्यासाठी लय केलंय.
पोरगी रे तू.
काय पोरगी तू, मग त्यांचं सगळं जमत आणि आपल्याला पैसेच घालीत बसायचं आपण कुठं बी.
हा मग
त्यांना लागलं तरी पैसे द्या, त्यांना खाय पियाला पैसे द्या, त्यांना सगळ्याला पैसे द्या.
दिले ना काय बारीक होतं का तवा?
मग नाही झालं बारीक म्हणून काय झालं? त्यांना काय बघत का नाही ती? मग 60,000 दिलेत माग, आपल्याला फक्त 30च दिलेत. अहो मी काय जायला नको म्हणते का? आपल्याला बी जायचंच आहे, आपल्याला काही नको का जायला?
जायला पाहिजे हो.
मग मामा येत तुमचं बाप आहे शेवटी, हा जायला पाहिजे. मी काय म्हणते ते ऐका ना जरा.
काय
आपण पहिल्यांदा गेलो ना आपल्याला बिल भरावं लागल. आता किती बिल होईन आणि किती नाही.
नाही खरं आहे तुझं.
आणि मग मग जाऊ दे ना त्यांना पहिल्यांदा ते बिल भरते, मग आपण भेटाय जाऊ ना.
हा बरं तसं करू आपण भेटायचो त्यांना मागं.
हा तुम्हाला कळतच नाही, तुम्हाला जरा डोकंच कमी नाही तरी.
नाही जाऊ दे ती जाते ना. बरं चल मला आहे ना,
बरं चला जेवायला, चला चला जेवायला. हा.
ए, अरे ऐक ना.
आता काय ऐकू?
अरे नाही बाबाला कडे गेलो ना मी तर लोक गावातले शेण घालते ना तोंडात, मला जावं लागेल तिथं.
मी तुम्हाला काय जायला नको म्हणले का? तुमच्या डोक्यात दही चाले का जरा?
काय?
आता तिथं म्हातारे पडले, त्याला किती लागले काय लागले माहितीये का तुम्हाला?
नाही.
जाऊ द्या ना, त्याला 30,000 रुपये दिलेत. तुम्ही तर आज गेला तर तुम्हाला बिल भरायला लागल.
अरे बिल भरावं लागेल म्हणजे भरावंच लागेल. मग कोण कोण भरणार?
सर्व बिल भरणार आहे का?
पण गावातली भरते का?
अहो मी बिल भराय नाही म्हणत नाही, पण तुम्हाला आता गेल्या गेल्या सर्व बिल भरायला लागेल का नाही सांगा बर.
भरावं लागेल.
मग तुम्ही जरा विचार करा.
अरे पण बाप आहे.
बाकीचा पण घरातला खर्च आहे, त्याला म्हणा तू निमा खर्च दे, मी निमा खर्च देतो. आणि जायचं असेल तर तुम्ही दोघं सोबत जावा, एकट्यानं अजिबात जायचं नाही.
मग एकटं एकटं गेल्यावर मला भरावं लागेल काय सगळं?
आता 10 वेळेस तीच सांगू का तुम्हाला? माझ्या डोक्याचं दही नका करू, त्याला घेऊन जावा सोबत, दोघं मिळून बिल द्या.
लय तापड स्वभाव का तुझा बी, समजून घेत जा ना काही गोष्टी.
तर समजायचं काय? मी सांगितलं, मला तर कळलं ना तुम्ही एकटे गेलाय तर मग तुम्ही आता तुमचे माझे.
अरे अरे माझा बाप आहे त्यो.
अहो बापाला मी बघायला नाहीच म्हणत नाही, तुम्ही सिच्युएशन समजून घ्या, त्या बोलवा तुमच्या भावाला आणि जावा दोघं सोबत.
बर त्याला बी घेऊन जातो. मग तुझं एवढंच म्हणणं आहे ना एकट्याने नाही जायचं?
हा आणि दोघं निमनिमच पैसे भर. हा आणि एकट्यानं बिलही भरायचं नाही.
बरं एकटा नाही जात. नाही बरीत बाबा.
हा
आता बिल एकट्याने भरले होतो घरात तरी राहून देशील का मला?
हा अहो ही आपल्या परपंचासाठीच म्हणते की मला काय गावभर वाटायचंय का सांगा बर?
आता एवढी आगस्ताळी. अरे आपलाच हे.
आ हाय का नाही घरात पोरं बाळ, कुणाचं काय शिक्षण पाणी बघायचंय का नाही?
अरे
का सर्व आई बापावरतीच खरचता?
अरे खरं आहे तुझं सगळं, पण बापानीच केलंय नाही सगळं का मी केलंय?
अजून तिथे चालय तुमच्या डोक्याला लागणं म्हणजे महामूर्खाचे काम आहे.
यालाच हे करावं लागेल, ही पाय नाही ऐकायची कडे.
सर बरं झालं बघ तुम्ही आले नाही ते ना, माझं काय खरं नव्हतं बघ.
हळूच.
अहो, असं कशाला म्हणते, आम्ही आहे की.
मग काय आता हं? दोन दोन पोरं असून कुणी बघाय सुद्धा आलं नाही म्हातारं.
बाबा. जाऊन द्या तिकडे बाबा, त्यांनी लक्ष नाही दिलं तरी चालन.
मेलंय. जगलंय.
चला.
चला बाबा.
ऐका कुणी हं? अरे झोपा काढत असते नी.
दादा! वहिनी, ए दादा, वहिनी,
बाप मैतीला आले तरी नशीब.
अहो तुम्ही शांत बसा बरं.
काय यार
लागलंय तरी तुम्ही बसा शांत.
ऐका.
बाहेर आहे ना का बँड बाजा हे करायचा वाजवायचा.
अगं काय बोलवती त्यांना, माणसात राहिलेत होय.
आलो ना माझ्या मैतीला तरी यायचे का तुम्ही तिथं हं?
अयो बाबा कुठं लागले तुम्हाला?
वा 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 वा.
लाजा वाटल्या पाहिला का तुम्हाला हं?
अरे काय लाज शरम आहे का? हा
कुठं लागलं?
हाय जिवंत आहे अजून, नका काळजी करू.
लागलं
का मरायलाच पाहिजे होतं? अरे तुमच्या मागची तरी साडेसाती गेली असती.
नाही नाही तसं नाही.
अरे लाज वाटते का लाज तुम्हाला?
हा?
फोन केले, निरोप धाडले की बाप पडलाय तिथं, हा एकाने फोन उचलला नाही का आले नाही? हा अरे किती तर पडत होता. हा यायचं नाही होय तुम्ही? अरे तुमचं काय कर्तव्य आहे का नाही? हा वैतागून मी पोरीला आणि जावायला फोन केले तेव्हा ते आले.
अरे
अरे लाजा वाटतात का तुम्हाला?
ज्याला बापाची स्टेट भेटली ना, काय गरज आहे? बाप मिळाला काय आणि जागला काय?
अरे मनाची नाही तर जनाची तरी लाज ठेवा.
जेव्हा तुम्हाला लहानपणी लागायचं ना तेव्हा बाबा ना पायात न चप्पल घालता तुम्हाला दवाखान्यात न्यायचे, त्याची तरी जाण ठेवा तुम्ही.
अगं कुणाला सांगते तू या? अगं हे ना उपकार विसरेत. अगं बापाने काय काय नाही केलं त्यांच्यासाठी, पण त्यांची जाणीव जरा सुद्धा नाही ह्यांना. एवढं इस्टेटीच्या मालकाच्या दिसत नाही का सापाचा कसा गुंडाळा होऊन बसतात तसे बसलेत नुसतं, पण बापाकडे अजिबात लक्ष नाही यांचं.
अगं आई, बायका आल्यात ना तेव्हापासूनच यांचं सुरू झालंय, बाकी काही नाही.
अरे त्या बायकांचं साधं डोकं दुखलं ना तर मोठ्याल्या दवाखान्यात जाते, आणि बाप इकडे किती बी कसा थंडीने झाला ना तरी विचार नाही करत. काय सांगायची आता तू आली म्हणून, नाही तर ना तिथं कवर पडलो असतो तर कोणी उचललं नसतं मला.
अहो मेहुण्यांनो, आम्ही एवढ्या लांबून आलोत, 25 किलोमीटर लांबून आलोत, तुम्ही इथले तर 2 किलोमीटर येऊ शकले नाहीत. अरे आई बापाची काळजी करा जरा. प्रॉपर्टी भेटल्या आणि पैसे भेटले की सोडू नका त्यांना, त्यांनीच तुम्हाला पोहोचले लहानपणापासून. आम्हाला विचारा, आम्हाला आई नाही बाप नाही, लहानपणापासून आठवत नाही कधी गेले ते. किंमत विचारा आम्हाला त्यांची, आम्ही सांगतो तुम्हाला आई बाप काय असतात ते. तुम्हाला असून पण माहित नाही आणि आम्हाला नसून पण माहिती आहेत आई बाप काय असतात. जरा लाजा वाटू द्या. अहो मेवणे, तुम्ही तर मोठेच नाही एवढे, वयाने मोठेच माझ्यापेक्षा, लाज वाटली पाहिजे. आपला बाप तिथं तरफडतोय, त्याचा अपघात झालाय, नाही तर बायकोचे बैल होऊन बसलात तुम्ही नालायकांनो. लाज वाटते तुम्हाला मेहुणे म्हणायची लाज.
अय, संजू, अरे कुठं पडला रे तू?
काय आता गाडीवाल्यानं धडकावलं ना नाही काय अहो, पोरांना निरोप दिला, बायकोनी फोन केले तरी निगर नाही सोडली.
मला आता कळालं राव पोरांना फोन आणि पोरगी काय आली एवढं लवकर का फोन केलता काय?
ती पोरगी धावत पळत का तिचा जावाईन पोरगी तिथून आली.
आता याच्यामध्ये तुला एक सांगू का, याच्यात चुकी कोणाची?
माझी चुकी आहे ना, सगळं देऊन बसलो यांना, काय करतात
देऊन बसलं म्हणजे अजून काहीच नाही दिलं, फक्त दिलंय वाटून खायला. काय दिलंय तू?
वाटून दिले ना सगळं माझ्याच नाव सेन काय
कोणाच नावचं आहे सगळं? मग का शान होणार आहे का? सांगावं लागेल तुला इंग्लिश मध्ये.
नाही, तेच करावं लागलं ना.
अहो पण पोरं आपलेच आहे.
काय जाळायची का?
मग घ्या बोकंडी आता, मग तोंड धड नाही.
पाहुणे बरं झालं.
काय करते असले पोरं?
मी काय म्हणतो, यांचं काय ना वाटण्या करून द्या. आम्ही या बाबांना आणि आईंना घेऊन जातो.
कसले वाटण्या? वाटण्यात नाही.
अहो मी काय म्हणतो, काय करायचंय त्यांना करू द्या.
अहो वाट माझ्या मा भाऊ पडला, मला आता कळालं का ती मला एक जण रस्ते सांगितलं मला तुमच्या भावाचा ऍक्सिडेंट झाला. माझ्या भावाचा ऍक्सिडेंट झाला म्हणजे दवाखान्यात, मी दवाखान्यात गेलो, दवाखान्यातून मागं आलो, मला म्हणले ते घरी गेलेत. तो आम्हाला इथे यायची पाळी आली. आणि वाटण्या काय कोणाची वाटण्या करतो?
कशाच वाटत नाही ह्यांना आहे ना नाना असं वाटतंय.
यांना मोलमजुरी करून खाऊन दे, हाकून दे इथून.
अहो हाकालली पाहिजे असले काय असू नसून दोन्ही बी हाकालली पाहिजेत.
का रे अक्षय? हा होय, पैसे आले म्हणजे सगळं संपलं का? अरे थोडीफार तरी लाज धर रे, थोडीफार. अरे सोन्यासारखा बाप आहे, लोकांचे बाप काय करते, तुम्ही काय करतात? आता तुमच्यासाठीच आज पण कष्ट करतोय का? त्याला गरज आहे का याची?
बारी बारीनी कुठे गेले की दार
मागल्या महिन्यात भाड खाऊ मला मला एकाला 60,000 दिले आणि एकाला 30,000 दिले, कशाला दिले रे?
दिले ना दिले ना. आता काय म्हणलं काय करायचं आपल्याला म्हणलं
जवळ ठेवायचे ना, का जमत नव्हतं हिच्या जवळ द्यायचे?
काय सांगायचे आता बापाची माया.
अहो लोकांकडे जातेत म्हणतेत.
तर एक काम कर, तू इथून पुढे यांना सांभाळ, अख्खी प्रॉपर्टी तुझ्या नावची करून देतो.
हा हा. नाही ना, मला पैसे बिशे काही नकोय. मला माझे आईबाप महत्वाचे आहेत, मी त्यांना कसं सांभाळन? जर ह्यांनी सांभाळणार नाही तरी मी सांभाळन त्यांना.
काय करायचं तिथे?
नंतरचे कशाला? एक एक मिनिट, एक मिनिट.
चुकलं आमचं, आता इथून पुढे नाही करणार असं.
अश्विनी काय म्हणते ते?
बाबा बाबा मला माफ करा,
आमच्या आपल्याकडे घेऊन.
आता चुकी कळली.
आम्हाला माफ करा. आई तुम्ही तरी सांगा ना हो.
किती जीव लावला अरे तुम्हाला, स्वतःच्या लेकरासारखा जीव लावला तरी आमची एवढी
ओ तुम्ही या ना पुढं, त्यांना सांगा ना.
काय नाही, आम्ही जपू तुम्हाला आता. चुका.
काय बघा बा तुम्हाला नाही तर
चुकलं आमचं हो. आम्ही येणारच होतो बघायला तेवढ्यात.
कवा मेल्या 10 13 यायचं ना तुम्ही डायरेक्ट. त्या 10 आणि 13 केला असता तुम्ही, एकाने 10 वाटून घेतला असता आणि एकाने 13 केला असता, आणि तीच वेळ येणार आहे.
दुसरं काय.
आई आता नाही करणार असं.
नाही नाही नाही.
तो काही होऊ दे, लगेच पळत पहिला मी येईन बाबा.
तिथनं पुढं नाही असं होणार.
अरे आम्ही तुमच्यावर कसा विश्वास ठेवायचा? अरे बाप तिथं मेला असता जर पोरगीन जावई आले नसते, कसा विश्वास ठेवू आम्ही तुमच्यावर?
अरे ज्याला जन्म नाही दिला त्याला काळजी ते धावत पळत आलाय, आणि ज्याला जन्म दिले ते घरात बसलेत.
बाबा
सांगा ना
त्यांचे लय उपकार झाले,
चुकलंयच आमचं, खरोखर चुकलंय,
चुक
त्यांचे उपकार आम्ही कवा.
पण इथून पुढे चुकणार नाही.
नाही होणार असं.
बाबा एक काम करा, त्यांनी जर नाही सांभाळलं तरी आम्ही सांभाळू तुम्हाला, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
अरे ते नेन तुम्ही सांभाळायचा काय संबंध येतो? इथं म्हातारा म्हातारी बसले तर तू ती कालवण तू ती भाकर एवढंच करायचं आहे काय बाकीचे त्यांना?
काय लागतं त्याला? दोन टाइम जेवायला आणि दोन टाइम चहा.
बरं दुखण्या भाड्याला काय त्यांच्याकडे पैसे नाही, अरे ते तुम्हाला पैसे देतात अजून.
मग
बाबाच पैसे द्या देतात आम्हाला.
आणि मग नालायक म्हणजे चप्पल टाकू तुला एखादी भाडे.
बाबा पैसे तोंड घेऊन म्हणतो.
चुकलं ना ना.
कोण बायकोच ऐकूनच केलं ना तू, म्हणून नाही गेला ना त्याच्याकडे दवाखान्यात. का रे अक्षा, तू म्हणून नाही गेला तू? बायकून सांगितलं ना जाऊ नको म्हणून, का तर बिल भरावं लागेल तू गेला तर, आणि तुला बी सांगितलं असेल तू गेला तर बिल भरावं लागेल.
त्याच्यासाठी.
बरोबर आहे ना? मग एक काम कर ना, हे दोघीलाच काढा ना घराच्या बाहेर.
मग काय तर.
नाही ना.
नाही नाही, म्हणजे तुम्ही घरात फूट पाडितात ना, मग तुम्ही दोघीच घराच्या बाहेर जा. काय राहता इथं?
नाही बाबा, सांगा ना तुम्ही.
नाही हो, आम्ही नाही.
ना ना, आम्हाला बायकाच नको, बायकाच घराच्या बाहेर.
बस, मला आता शिक पटलं. तवा ते जागेवर येते, तवर जागेवर नाही यायचे.
नाही, आम्ही आमच्या आई बापासारखं सांभाळू, आम्हाला नका घराच्या बाहेर काढू.
आम्ही जात होतो, पण तू म्हणली का म्हणून म्हणली ती बिल भरत्यान. पाहिलं का?
अरे पण मूर्खा, तुला लाज पाहिजे होती.
शेण खातो का शेण?
तू शेण खातो का? एखाद्या एका बुक्कीत दात तोडून जातो ना बापाकड. हा.
तुला 10-12 म्हणत होतो माझा बाप आहे, जाऊ दे जाऊ दे, नाही नाही म्हणली त्याला की.
एवढ्या लांबून ती पोरगी पळत आली, ती जावई आला म्हणून ते त्या दवाखान्यात गेले. अरे तुमचं 2 मिनिटात कुठं त्याला लय लागले? समजा हाताला लागले थोडस, डोक्याला लागले, किती खर्च आला? की जावाई किती खर्च आला?
अहो, 1,500 पण खर्च नाही आला.
1,500 करता तुम्ही तुमची इज्जत घालून घेतली.
अहो, आम्हाला काय माहिती एवढं आता 1,500च येईल, आम्हाला वाटलं 50-60 हजार रुपये येईल.
आला तर मग काय माणूस सोडून द्यायचा माणूस?
तसं नाही, मी दोघांना
हे बघा, ऐका, यांचं सगळ्यांचं जाऊ द्या. मी काय म्हणतो, मी आईंना आणि बाबांना घेऊन जातो, त्यांना आम्ही इथं काही ठेवणार नाही.
ठेवणार नाही हा.
आम्ही घेऊन जातो त्यांना.
नको, नको, आता राहू दे इथं.
आम्ही सांभाळू.
काय गरज नाही सांभाळायची, मी खंबीर आहे.
आणि परत अशी वेळ आल्यावर?
नाही, अशी वेळ नाही.
नाही यायची, नाही यायची परत. नाही यायची वेळ नाना.
हे बघा, हे बघा, हे बघा, मला शब्द द्या, उद्या जर त्यांना तुमच्यामुळे काय झालं तर माझ्या इतकं वाईट नाही.
ना ना, नाही येऊन देणार
नाही नाही नाही, काय होणार, आम्ही
नाही, नाही,
तुम्हाला पण वहिनींनो, तुम्हाला लक्ष द्यावं लागेल त्यांच्याकडं.
देतो. हो.
नाही, आम्ही आमच्या आई बापासारखं सांभाळू.
नसेल देणार तुम्ही काय काळजी करता? मी आहे ना त्याचा भाऊ इथं. अख्खी प्रॉपर्टी नावची ना विकून टाकी, तुम्ही काय लोड घेता? उलट असं पाठीत त्याला राहून तिकडे खाईन तिकडे.
आणि नशीब यांच्या नावावर काही अजून लिहून नाही दिले मी, नाही तर अहो, मारला असतं हो मला यांनी.
अरे देऊच नको. ज्यांनी दिलेत ना भाऊ, त्यांची आज परिस्थिती बघितली ना तर त्यांचे काय दिवस चालले बघ, ज्यांनी दिले पोरांना त्यांची. त्याच्यामुळे तू पण देऊ नको, जाण असेल.
नाही बाबा, आम्ही आता असं नाही करणार.
मी तर आपली व्यसन आपल्या हातात ठेवली हो, मग चालचूळ करीत नाही लेक्सून अजिबात, एका बुक्कीतच कार्यक्रम अजून कधी तिथे.
चला. जाऊ द्या, एवढ्या वेळेस माफ करू आता काय करता?
नाही होणार नाना, आता चुकलंय एकदा, चुकतो माणूस येऊ.
नाही व्हायचं
काय करायचं, करू माफ एवढ्या वेळेस, मग आता काय करतो?
आता नाही का तुमचं तुमचं आडनाव थिटे सगळ्यांचं, पण तुम्ही थिटेवानीच आहेत सगळे रे.
काय सांग तू समजतो.
नालायक कंडिशन आहे तुमची. जातो मी भाऊबंदी बाबा, उद्याच्या पोरी लगेच.
चला.
अहो, तुम्ही पण तिथेच येत ना.
आम्ही थिटेच येडेच आहेत ना सगळे, कोण राहिले शिल्लक?
आम्हीच बरे.
चला चहा करा, पुसूत चला एकदा.
हे चहा ठेवा.
चला बाबा.
चला.
वीत खाट.
चला.
जाऊ जाऊ का?
नाही नाही, चला चहा पिऊन जा.
चहा घ्या ना.
नाही हो.
अहो, चहा वगैरे
चला हो, चहा.
आता चहा बी नको आपल्याला. भाऊबंद मी काहीच नाही करत तुम्हाला सांगतो. या बायांमुळे सगळं वाटलं झालं. हे पोर आहेत ना, त्या बायांचं ऐकत आहेत, त्याच्यामुळे त्या म्हातारा म्हातारा कोणीच बघत नाही.
मग काय तर, तेच चालू आहे सध्या.
आणि आता आहे ना, आता झक मारून बघतील तुम्हाला सांगतो, आता कुठे जात नाहीत माणसं.
पण तरी पण तुमचं लक्ष असू द्या.
आज डोस दिला ना, आता याच्या पलीकडे काय दिलं पाहिजे. आणि आता ते संजू बी जागा झालाय माहिती आहे?
ते पण लय भोळसर वागत आहेत काय.
बळसर नाही, ती येडच आहे. ती कष्ट करू करू मला त्याला काय ती विचारलं काय घेणं नाही. त्याला वाटतं हाय तर पोरं चांगले चाललंय, पण हे पोरी लय बेकार आहेत, एवढं सोपे नाही ते. बरं चला.
चल.
जा तुम्ही, नाही तुझ्या घरात.
निघतो आम्ही.
हा, मी जाते. हा हा हा.
आम्ही जात जरा येतो बाहेरून फिरून.